जर शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली नाही, शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही काही केलं नाही, शेतमजुराला आणि देशातल्या गोरगरिबांना काही केलं नाही, पण उद्योगपतींना तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्जमाफी पाच दहा वर्षांमध्ये केली असेल तर बँकेत खड्डा पडला. बँकेतला खड्डा, अर्थव्यवस्थेचा खड्डा भरून कसा काढायचा? म्हणून केंद्र सरकारने या देशातल्या सगळ्या बँकांना सर्व्हिस चार्ज लावायचा एक अधिकार दिला. तुम्हाला येतात की नाही एस एम एस? बँकेतनं कुणी पैसे काढले की लगेच एस एम एस येतो. त्या एका एस एम एसला आठ येतील, दहा येतील, चार येतील, तीन येतील, पंधरा येतील. महिनाभरात जेवढे एस एम एस येतात त्याच्याकडून तुमच्याकडून अठरा रुपये घेतले जातात. फिक्स अठरा रुपये, म्हणजे वर्षाला बारा महिन्यात अठरा गुणिले बारा एवढे पैसे तुमच्या अकाउंटवरून काढून घ्यायला बँकांना सर्व्हिस चार्ज म्हणून अधिकार आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया नावाची देशातली मोठी बँक आहे. किती त्या बँकेत अकाउंट आहेत माहिती आहे का? पन्नास कोटी अकाउंट स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. पन्नास कोटी बारा महिन्यात अठरा रुपये पन्नास कोटी लोकांच्याकडून स्टेट बँक ऑफ इंडिया एक बँक घेते. बँक ऑफ बडोदा वेगळी, तुमच्या आमच्या बँका वेगळ्या. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पन्नास कोटी गुणिले अठरा गुणिले बारा, दहा हजार कोटी रुपयापर्यंतची रक्कम ही एक बँक या देशातल्या सामान्य जनतेच्या अकाउंटमधून घेते.